अविनाशच्या गाडीचा स्पीड खूप जास्त होता. जुईने वैतागून अविनाशकडे बघितलं आणि त्याचा चेहरा खूपच शांत दिसत होता तितकाच तो आतून रागीट झालेला होता आणि त्याचा राग आता गाडीच्या स्पीडने दिसून येत होता. जुई गाडीचा स्पीड बघून खूप घाबरली होती. पण आता अविनाशशी बोलून काही तिचा फायदा नव्हता. तिने शांत राहणेच पसंत केले होते. तिने मनातच देवाचा धावा सुरू केला. गाडीचा कुठेही ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून ती देवाला प्रार्थना करत होती. पण त्याचा स्पीड वाढतच होता. शेवटी तिच्या पोटात भीतीने गोळा आला. तिने पाठीमागची सीट घट्ट पकडून डोळे गच्च मिटून घेतले आणि आत्ता तिला काही बघायचं नव्हतं. बस झालेलं सगळं. आणि अचानक काहीच वेळात गाडीला ब्रेक लागला. जुई एकदम पुढे ढकलली गेली, पण सीट बेल्ट होता. ती तशीच पुन्हा मागे सीटवर आली. तिने डोळे उघडून बघितलं तर समोर एक प्रायव्हेट हेलिकॉप्टर दिसत होतं. तिला जास्त राग आला होता. तिने हात सोडवण्याचा प्रयत्न केला पण त्याने हात घट्ट पकडला होता. सनकी सायको, असं जबरदस्ती करायची काय गरज आहे? मी इथून पळून जाणार आहे का? का असं वागतात मला काहीच कळत नाहीये. तिने त्याच्या हाताकडे बघितलं जिथे त्याने पकडलं होतं. त्याच्या घट्ट पकडीमुळे खरंच तिचा हात आता खूपच दुखत होता. तिचे डोळे भरून आले. खरंच एवढं प्रेम करतात की वेदना देतात. तिने दुसऱ्या हाताने डोळे पुसले आणि आता तिने पाहिलं पहिला हात सोडवायचा बिलकुल प्रयत्न केला आहे. तो तिला तसंच पकडून डायरेक्ट हेलिकॉप्टरमध्ये घेऊन गेला. त्यात बसल्यावर मात्र तिने तिचा हात सोडला. त्याने हात सोडल्यावर तिने हलकंसं दुसऱ्या हाताने त्या हाताला चोळत त्याच्याकडे पाहिलं. तो दुसरीकडेच बघत होता. काय बाबा, देवाने याला प्रेम आणि करुणा कमी का दिली आहे? जुई तसेच हेलिकॉप्टर वरती उडू लागलं की बसल्या बसल्याच काल सर्व घडलेल्या गोष्टींचा विचार करत होती. किती मेहनत घेऊन तिने प्लॅन केला होता त्याला तिथं आणण्याचा, कल्याणीला भेटण्याचा. यात तर तिने स्वतःचं नातं, स्वतःचं आयुष्य पणाला लावलं होतं. या सगळ्यात तिने विचार केला होता की एक तर तो तिच्याबरोबर कल्याणी आणि अभिला घेऊन जाईल, नाहीतर तिला सोडून जाईल. पण ती हे विसरली होती की तिचा नवरा अविनाश देसाई आहे. थोडा सनकी सायको आहे. कधी काही करेल काही सांगता येत नाही. त्याचा काहीच नेम नाही. तिच्या पूर्ण प्लॅनवर पाणी टाकून तो तिला जबरदस्ती घेऊन आला ज्याचा तिने कधीच विचार केला नव्हता. तो खूपच हट्टी होता. माहीत नाही आत्ता कल्याणी आंटीची काय कंडिशन असेल. त्यांना व्यवस्थित ठेव. राहुल आणि अभि घेतील काळजी. पण आपण हार मात्र मानायची नाही. जोपर्यंत तो ऐकत नाही तोपर्यंत आपण पण त्याचं ऐकायचं नाही. तिने मनोमन ठरवलं होतं.
काही वेळाने आजूबाजूला पाहिलं. थोड्या अंतरावर बॉडीगार्ड बसले होते. हा स्वतः एवढा खतरनाक आहे, याला बॉडीगार्डची काय गरज आहे? तो अजूनही शून्यात बघत होता. तिला आत्ता वैताग आला. एक तर तो काहीच बोलत नव्हता. त्यात दुपार होत आलेली आणि तिला भूक पण लागली होती. तिने मान खाली घालून डोक्याला हात लावला. तेवढ्यात मॅडम आवाज आणि तिने मान वर करून पाहिलं. समोर नाश्त्याचा ट्रे घेऊन एक बॉडीगार्ड उभा होता. सरांनी तुम्हाला नाश्ता करायला सांगितलं आहे. तो बॉडीगार्ड तिच्या समोरच्या टेबलवर ट्रे ठेवत बोलला. तो नाश्ता आणि त्याचा खमंग वास नाकात शिरताच तिच्या तोंडाला पाणी सुटलं. म्हणजे याला माहिती होतं आपल्याला भूक लागली आहे. तिला मनोमन आनंद झाला. कारण त्याला तिची काळजी होती. भले आता तो रागावलेला असेल, चिडलेला असेल, बोलतसुद्धा नव्हता, तरीही तिला भूक लागलेली त्याला कळत होतं. हेच तर कनेक्शन होतं तिचं आणि त्याचं. कोणालाही समजण्यापलीकडचं नातं होतं. हृदयाशी हृदयाचं डायरेक्ट कनेक्शन होतं. हे सगळं तिला कळत होतं. तरीही त्याने दिलेला नाश्ता खाऊन तिला त्याचं ऐकायचं नव्हतं. कारण ती पण त्याच्यावर चिडली होती. तिलासुद्धा त्याच्यावर रागावण्याचा तेवढाच किंबहुना जास्त हक्क आहे आणि हे त्याला कळायला हवं हे तिला मनापासून वाटत होतं. मला नकोय. जुई हाताची घडी घालून बाहेरच्या दिशेने बघत बोलली. त्याचवेळी समोर बसलेल्या अविनाशने त्या दोघांकडे पाहिलं, पण जुई विरुद्ध दिशेला तोंड करून होती त्यामुळे तिला दिसली नाही. अविनाशने डोळ्यांनीच त्या बॉडीगार्डला काहीतरी इशारा केला आणि तो पुन्हा बघू लागला. मॅडम प्लीज. तो बॉडीगार्ड रिक्वेस्ट करत बोलला. ज्याला रिक्वेस्ट करायला हवी तो तर करत नाही, साधं सॉरी पण बोलत नाही. मी नाहीच खाणार. हे बघ तेच किती हट्टी आहेत. आज त्यांचं काहीच चालू देणार नाही. जुईने मान होकारार्थी मान हलवत पुन्हा बाहेर बघू लागली. मॅडम प्लीज. तो बॉडीगार्ड पुन्हा तोंड बारीक करून बोलला. भैया मला भूक नाहीये, खरंच मला हे नको आहे. जुई भुई बोलली. मॅडम प्लीज, आम्हाला पण भूक लागली आहे. तो बॉडीगार्ड बोलला. मग तुम्ही खा ना, मी तुम्हाला थोडीच अडवलं आहे. जुईने रागाने उत्तर दिलं. तुम्ही खाल्ल्याशिवाय आम्हाला आज जेवण नाही. It's an order. तो बॉडीगार्ड बोलला आणि शॉक झाली. काय? जुईने विचारलं. आता इथे इमोशनल ब्लॅकमेल? काय या संकेचं ना डोकं चालतं. माझं कुठेच काहीच चालणार नाही का? जुईने अविनाशकडे बघून एक सुस्कारा सोडला आणि मग नाश्त्याकडे पाहिलं. जवळजवळ सगळं तिच्याच आवडीचं होतं. नको तिथे प्रेम ओतू जातं, पण दुसऱ्या क्षणी काही ऐकण्यात इगो आडवा येतो. तर बॉडीगार्डकडे पाहिलं. तो आशेने तिच्याकडे बघत होता. मी खाते, तुम्ही पण खा. ती वैतागून बोलली. तसं बॉडीगार्ड निघून गेला. तेवढ्यात तिच्या मनात विचार आला. त्याने काही खाल्लं असेल का? भैया एक मिनिट. तिने हळूच बॉडीगार्डला हाक मारली तसं तो तिच्या जवळ आला. त्यांनी काही खाल्लं नसेल तर त्यांना पण द्या. जुई हळूच अविनाशकडे इशारा करत बोलली. बॉडीगार्ड गालात हसला आणि होकारार्थी मान हलवून निघून गेला.
जुई, बाबा हे बॉडीगार्ड पण आता माझी खेचणार का? जुईने नकारार्थी मान हलवली. थोड्याच वेळात बॉडीगार्ड अविनाशसाठी पण जेवण घेऊन आले. पण अविनाशने त्याच्या ताटाकडे पण पाहिलं नाही. I am full तो एवढंच बोलला आणि पुन्हा बाहेर बघू लागला. जुईची भूक आता कुठल्या कुठे पळाली. त्यांनी खाल्लं असेल का की खोटं बोलतोय? तिच्या मनात चलबिचल वाढली. पुढे होऊन त्याच्याशी बोलायची इच्छा होऊ लागली. पण आता माघार घ्यायची नाही हे तिनंच पुन्हा एकदा तिच्या मनाला धमकावलं आणि नाश्ता संपवू लागली. काही वेळाने त्यांचे हेलिकॉप्टर मुंबईत आलं. यावेळी त्यांच्या अगोदर उठली आणि हेलिकॉप्टरमधून खाली उतरू लागली. पुन्हा एकदा त्याने जबरदस्ती तिला आणूनही पुन्हा अविनाशने तिला पाठमोरी बघत खाली उतरला आणि दोघेही पुन्हा कारमध्ये जाऊन बसले. आता तिच्या मनात पुढचे विचार येत होते. कारण आता घरी जायचं होतं. तिथं मिस्टर देसाई आणि मिसेस देसाई असणार होत्या. आपण त्या सगळ्यांना कसं फेस करणार याची चिंता आता तिला लागली होती. रामू, सगळी तयारी झाली का? मिसेस देसाईंनी एका नोकराला विचारलं. होय मॅडम, पूर्ण बंगला सजवला आहे. शिवाय सगळं अविनाश सरांनी सांगितलं होतं तसंच केलं आहे रामू बोलला. तेवढ्यात तिथे जयश्री आली. तिने पूर्ण बंगल्यावर नजर टाकली. एखाद्या फंक्शनसाठी सजवावा तसा पूर्ण बंगला सजवला होता. जयश्री भयंकर चिडली होती. आंटी, तुम्ही खरंच त्या जुईला घरी घेणार आहात? जयश्री थोडं रागातच विचारत होती. हे बघ, अविनाशने ठरवलं आहे तर तसंच होणार. शिवाय मिस्टर देसाई पण फक्त अविनाशचीच साथ देतात. आणि तसंही मला कळलं आहे, चांगली मुलगी आहे. शेवटी तिने माझ्या बहिणीला कल्याणीला ठीक केलं आहे. मिसेस देसाई बोलल्या आणि जयश्री जास्तच चिडली. पण आणखी हे जर अविनाशला कल्याणीबद्दल कळलं तर? अविनाश तिला घेऊन येणार नाही असं तुम्हीच बोलला होता ना? मग ही इतकी तयारी का करत आहात? जयश्री, त्यांनी सांगितलं म्हणून करत आहे. तू जा पटकन आणि तो हार घेऊन ये जो जुईकडून घेतला होता. मिसेस देसाई, पण आंटी. जयश्री, हे बघ, ती आली नाही तर तो हार तुलाच राहणार आहे. पण थोड्या वेळासाठी देऊन ठेव. जर अविनाश एकटाच आला तर तुलाच घे. ठीक आहे मिसेस देसाई बोलल्या. जयश्रीने नाईलाजाने पाय आपटत तिच्या रूममध्ये गेली तर तो हार घेतला तो तिला खूप आवडला होता. पण आता जुईला तिने तिच्या देण्यासाठी तिच्या तिच्या जीवावर आलं होतं. पण मिसेस देसाई बोलल्या होत्या म्हणून ती तो हार घेऊन त्यांच्याजवळ आली होती. जयश्री, नको चेहरा पाडू. झालं गेलं विसरून जा. मिसेस देसाई बॉक्स उघडून हार बघत बोलल्या. त्यांनी हारावरून हात फिरवला. खरंच अगदी करोडोत उठून दिसेल इतका सुंदर हार होता तो. क्षणभर त्यांचं मन त्या हारवर पण अविनाशचा चेहरा आणि त्याचे त्या हारासाठी असलेलं पजेसिव्ह वागणं आठवताच त्यांनी तो लगेच तो बॉक्स बंद करून ठेवला. आंटी.
जयश्री पुढे काही बोलणार तोच गडबड गोंधळाचा नोकरांचा आवाज येऊ लागला. सर आले. एक नोकर तिथे येऊन बोलला आणि दरवाजाच्या दिशेने गेला. थांब मी उघडते. हातात ताट धरत दरवाजाजवळ गेल्या. बस अविनाश एकटाच असावा की भिकारडी जुई नसावी इकडे मनातच जयश्री बडबडली आणि समोर बघू लागली. मिसेस देसाईंनी चेहऱ्यावर स्मित आणलं आणि दरवाजा उघडला. समोर अविनाश निर्विकारपणे उभा होता. त्यांनी त्याच्या आसपास पाहिलं कोणीच नव्हतं. म्हणजे खरंच तो तिला सोडून आला का? विचारानेच त्यांना मनोमन आनंद झाला. पण चेहरा मात्र नॉर्मल ठेवला. अविनाश आत ये. ते मला वाटलं जुई आली म्हणून ताट घेऊन उभी होते. पण जाऊ दे. तू ये. मिसेस देसाई बोलल्या आणि अविनाशच्या चेहऱ्यावरील गोंधळ उडाला. त्यांनी पटकन बाजूला पाहिलं कोणीच नव्हतं. तू ये. मिसेस देसाई आतमध्ये जात बोलल्या. एक मिनिट मग स्टे here. तो थोडा रागात बोलला आणि आल्या पावली माघारी गेला. मिसेस देसाई थोड्या गोंधळल्या पण तिथेच उभ्या राहिल्या. इकडे अविनाश पुन्हा त्याच्या गाडीकडे गेला. खरंतर जेव्हा गाडी थांबली तेव्हा तो तिच्याकडे न बघताच उतरला होता आणि डायरेक्ट घराच्या दारात येऊन उभा राहिला होता. कारण त्याला वाटलं होतं की कदाचित हेलिकॉप्टरमधून जशी ती त्याला सोडून व्यवस्थित कारमध्ये येऊन बसली तशीच आत्ताही त्याच्यापुढे येऊन उभी राहील. पण ती आलीच नव्हती. तो पुन्हा कारजवळ आला आणि त्याने खाली वाकून खिडकीतून आत पाहिलं. जुई खाली मान घालून बसली होती. कारण हे तेच घर होतं जिथं काही महिन्यांपूर्वी तिला घरातून बाहेरचा रस्ता दाखवला होता. लहानपणी मामीने घराबाहेर काढलं होतं आणि काही महिन्यांपूर्वी इथल्या लोकांनी याच घरातून बाहेर काढलं होतं. आयुष्यात दोन वेळा तिच्या स्वाभिमानाला धक्का बसला होता आणि म्हणून तिला त्या घरात जाऊ वाटत नव्हतं. ती अस्वस्थपणे हाताशी बोटे चाळत बसली होती. तेवढ्यात त्याने तिचा हात पकडला. तिने एकदम मान वर करून त्याच्याकडे पाहिलं तरीही तो काही न बोलता तिचा हात ओढत म्हणाला तिला आतमध्ये नेण्यासाठी. तिला रागच आला. तिने पूर्ण जोर लावून त्याचा हात सोडला आणि लगेच दुसऱ्या बाजूला सरकून बसली. अविनाश सरळ उभा होत केसातून रागाने हात फिरवत कारच्या दुसऱ्या बाजूला गेला. आता मात्र त्यांनी रागात दरवाजा उघडला आणि दुसऱ्याच क्षणी त्याने एका हाताच हात कमरेत घालून तिला दोन्ही हातावर उचललं. आऊच. ती बोलणार होतीच की पुन्हा ती शांत झाली आणि त्याच्या हातातच चुरबुर करू लागली. पण त्याची घट्ट पकड होती. तो तिला उचलून तसाच दारात घेऊन उभा राहिला. मिसेस देसाई आणि जयश्री शॉकमध्ये त्या दोघांना बघत होत्या. Mom do it fast. Avinash श्वास जोरात घेत बोलला. तसं मिसेस देसाई भानावर आल्या. त्यांच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते. जयश्रीचा चेहरा पांढरा पडला होता. पण सध्या त्यांना काहीच करता येत नव्हतं. अविनाश जुईला असं घेऊन येईल असा विचार त्यांनी स्वप्नात पण केला नव्हता. त्या दोघांना तसं बघून जयश्री लगेच तिच्या रूममध्ये निघून गेली. मिसेस देसाई पटकन पुढे झाल्या आणि हसून त्यांनी जुईच्या कपाळावर टिळा लावला. हे सगळं बघून जुई थोडं चकित झाली. पण आता तिला कळत होतं अविनाश तिच्या गृहप्रवेशाची सगळी तयारी करून तिला न्यायला आलेला म्हणजे तो जबरदस्त खुश होता. आणि कितीतरी स्वप्न नक्कीच पाहिले असणार या दिवसाची, त्याच्या आणि तिच्या एकत्र येण्याची. पण तिने आज त्याला धक्का देऊन सगळं धुळीला मिळवलं. किती वाईट वाटत असेल त्याला. त्याचा विचार मनात येताच तिचे डोळे पाणावले. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याचा चेहरा निर्विकार होता. पण तिला कळत होतं आतून तो तुटत चालला होता. त्याला तिची गरज होती. जास्त ताणून काहीच उपयोग होणार नव्हता. बस तो आता एक शब्द जरी बोलला तरी आपण त्याच्याशी बोलून तिने म्हणून ठरवलं. आता तिला खाली उतर, हे माप ओलांडून आतमध्ये येऊ दे. मिसेस देसाई खोटं हसू चेहऱ्यावर आणून बोलल्या. अविनाशने तिला बरोबर त्या मापाच्या समोर खाली उतरवलं. जुईने पायातले सँडल काढले आणि हसून मिसेस देसाईंना पाहिलं. त्यांनी पण आज पहिल्यांदा तिला पाहून एक गोडं स्मित हास्य दिलं. तिला थोडं आश्चर्य वाटलं. पण हे सगळं फक्त आणि फक्त अविनाशसाठी आहे हे करायला तिला जास्त उशीर नाही झाला. तिने उजव्या पायाने माप ओलांडलं आणि आतमध्ये प्रवेश केला तर समोरच कुमकुम पाण्याची परात ठेवली होती. तिने त्यात पाय बुडवले आणि एक एक पाऊल टाकत आतमध्ये आली. सगळे नोकर आणि कामवाल्या बाई आनंदाने जुईकडे बघत होत्या. जुईने पण त्या सगळ्यांना स्मितहास्य देऊन नमस्कार केला. अविनाश त्या दोघींकडे न पाहताच बोलला आणि तिथून वरच्या पायऱ्या चढून निघून गेला. जुईने त्याला जाताना बघितलं. जुई विशेष मिसेस देसाईंनी तिला प्रेमाने हाक मारली. तसंच त्यांच्याकडे पाहिलं. येस मॅडम, जुईने हसून उत्तर दिलं. अगं मॅडम काय बोलते? Call me mom, Missus Desai हसत बोलल्या आणि जुईने भुवया वर करून त्यांच्याकडे पाहिलं. काही महिन्यांपूर्वी आंटी बोलल्यावर मला मॅडम बोलायचं असं धमकावणारी बाई आज स्वतःहून तिला मॉम बोलण्यासाठी विनवत होती. पण हे सुद्धा फक्त आणि फक्त अविनाशमुळे आहे हे तिला माहीत होतं. अहो सॉरी, मग मी तुम्हाला आंटी बोलते, कारण तुम्ही अविनाशच्या आणखी आंटीच आहात. ज्यांना मॉम बोलायचं आहे त्यांना मॉम नक्कीच बोलेल, जुई हसत शांतपणे बोलली आणि मिसेस देसाईचा चेहरा बघण्यासारखाच झाला होता. हा हो चालेल. मी ॲक्च्युली तुला बोलणार होतेच जुई, चुकीचं समजू नको पण मला तू पहिलं आवडत नव्हती म्हणून मी तुझ्याशी थोडं वाईट वागले. I am sorry, Missus Desai जुईच्या खांद्यावर हात ठेवून एकदम बारीक नजरेने बोलल्या. मग मी आत्ता आवडू लागली का? जुईने विचारलं. हो, कारण कालच मला कळलं की तूच माझ्या बहिणीला कल्याणीला ठीक केलं आहे. तुला माहिती नाही ती ठीक व्हावी म्हणून मी किती उपास तापास करत होते. खूप प्रेम आहे गं माझं तिच्यावर. बस एकदा मला तिला भेटायचं आहे. तू भेटवशील ना? मिसेस देसाई डोळ्यात पाणी आणत बोलल्या आणि क्षणभर जुई विचारात पडली. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.